नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आता सकाळचे नऊ वाजून तीस मिनिटं झालेले आहेत. मित्रो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता असून यामध्ये आपल्याला जोरदार वादळी वाऱ्यासोबत आपल्याला विजांच्या कडकडासोबत आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला काही ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकते. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र, हवामान खात्याने आज जवळपास नऊ जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला असून बहुतांश जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला या ठिकाणी विजांच्या कडकडासोबत वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. ज्यामध्ये वर्धा आहे, सोबतच चंद्रपूर आहे, यवतमाळ आहे, त्यानंतर नांदेड आहे. या जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये दुपारनंतर सायंकाळच्या वेळेला या ठिकाणी विजांच्या कडकडासोबत वादळी पाऊस होण्याचा अंदाज आहे. यासोबतच लातूर आहे, धाराशिव आहे, सोबतच सोलापूर आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील घाट परिसर आहे. या परिसरामध्ये सुद्धा आज दुपारनंतर वादळी पावसाची शक्यता असून यावेळेस विजांचा कडकडाट खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळू शकते आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस या नऊ जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते.